मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ pin code number. Mobile number आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. वर्षारंभीचा पहिला दिवस बुधवार आहे. आज एक तारीख एक जानेवारी, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं असताना सर्वांना माझे शुभ आशीर्वाद. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय काळजीचा आहे, चिंतेचा आहे आणि आवश्यक असा विषय आहे. या आपण चुकता चुका करतो प्रथम आणि त्यानंतर त्या चुकीचं फळ आपल्याला गंभीररित्या भोगावं लागते. समस्या उत्पन्न होतात, काळजी उत्पन्न होते, घराण्याचा प्रश्न निर्माण होतो. असा हा विषय म्हणजे संतती समस्या. माझ्याकडे या आज आणि काल आणि एकंदर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यामध्ये संतती प्रश्न जास्त प्रमाणात आलेले आहे आणि याला जबाबदार कोण आहे तर आपणच आपण आहोत, इतरत्र नाही. आपण जी विवाह ठरवण्याच्या वेळेला काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी घेत नाही आणि मग अशा समस्या ज्या कधी सुटणारच नाही आणि त्या कोणी सोडवूही शकणार नाही, अशा समस्या, संतती समस्या आपल्याला बघायला मिळतात. संतती समस्येविषयी आपण जागरूक राहायला पाहिजे. संतती होतेच असं धरून तुम्ही चालतात किंवा तो प्रश्न तुमच्यासमोर नस नसतो. केवळ विवाह करणे हाच प्रश्न तुम्ही समोर धरतात, हे फार चुकीचं आहे. विवाह करायचा आहे तो केवळ संततीसाठीच, आजही एकविसाव्या शतकात सुद्धा. आणि ह्या जीवनाच्या आयुष्याच्या शेवट पावेतो, जगाच्या शेवटच्या अंता पावेतो, हाच प्रश्न राहील, त्याच्यात बदल होणार नाही. वंशवृद्धीसाठीच विवाह. मग वंशवृद्धी संतती होईल की नाही हे अगोदर बघायला नको.
तुम्ही सगळं ओके म्हणून कसं चालतात? दोन जीवांचा प्रश्न, दोघा जीवनातून तिसरा जीव निर्माण होणार आहे. तो आपल्याला घराण्याचा वारस आहे, वंशाचा वारस आहे, वंश आहे. त्याची काळजी, त्याची विषय तो तुमच्या डोक्यात येत नाही, बुद्धीत येत नाही, विचारणीय तुम्ही करत नाही आणि विवाह करतात, शुभमंगल सावधान करतात. वर्ष जाते, दोन वर्ष जाते, तीन वर्ष जाते, चार वर्ष जाते, सतरा अठरा वर्ष झालेले मी बघितलेले आहेत. काहींच्या याच्यात दत्तक घेतले तरी ते कोरोनात मृत्यू झालेले आहे. स्टेट ट्यूब टेस्ट ट्यूब केली तरी पण यशस्वी झालेले नाही. म्हणजे विज्ञानसुद्धा तुम्हाला सहाय्य करत नाही. तुम्हाला करणार आहे सहाय्य, तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे फक्त ज्योतिषशास्त्र. आणि आपण त्याच्यासाठी काहीही खर्च करत नाही, काहीही वेळ देत नाही आणि काहीही विचार करत नाही आणि विचारणीय तुमची पद्धत पण नसते. आणि मग मागून सर्व काही विज्ञानाचा विषय घेऊन, विज्ञानाचं साह्य घेऊन संतती होत नाही. मग नंतर शेवटी ज्योतिषशास्त्राकडे तुम्ही वळतात, ज्योतिषाला विचारतात. फार चुकीची गोष्ट आहे. याच्यामध्ये फार अंतर होऊन जाते, वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष निघून जातात. आणि मग संततीचा जो काळ असतो ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून तो नाहीसा होतो आणि पुढे मग प्रश्नचिन्ह कायमस्वरूपी राहते. तुम्ही सुरुवातीला का येत नाही, ज्योतिषशास्त्राकडे वळत का नाही, ज्योतिषाचं मार्गदर्शन का घेत नाही शास्त्राचं? जाणकार ज्योतिषाकडनं आपण विवाह ठरवून घ्यायला पाहिजे. पुष्कळशे काय होते की एक नाडी असली की संतती होत नाही असं गुणमिलन सांगते. आता एक नाडी असली की संतती होत नाही याविषयी संशोधन करण्याचा हा विषय जरी असला तरी मला एक प्रश्न विचारायचा आहे सर्वांना, आपण लक्षात घ्या, हा व्हिडिओ जो ऐकत असाल तो, मुलाची कुंडली आपण किंवा मुलीची कुंडली लहानपणी पहिल्याच दिवशी पहिल्या क्षणाला जन्मतः काढली आणि त्या कुंडलीमध्ये संतती प्रफुल्लित अशी पत्रिका आम्ही लिहून दिली किंवा इतर ज्योतिषांनी लिहून दिली आणि मग विवाह ठरण्याच्या वेळेला संतती होणार नाही हे वाक्य कुठून आलं, हा शब्द कुठून आला, हा निर्णय कुठून आला, हे भाकीत कुठून आलं, हे भविष्यवाणी कशी झाली? मग पहिल्या जन्मकुंडलीमध्ये लिहिलेलं खरं का विवाहाच्या वेळेला ते सांगितलेलं बरोबर? म्हणून मी अनेकदा सांगतो की तुम्ही जन्मकुंडली तयार करून घ्या.
तरी पण पुष्कळशे लोक जेव्हा समस्या निर्माण होते, जेव्हा तहान लागते तेव्हाच विहीर खोदतात. काहीच उपयोग होणार नाही, फार मोठं नुकसान होईल, वंशाची वृद्धी होणारच नाही, संपत्ती कुठे ठेवाल, मुखाग्नी कसा दिला जाईल, पती गेल्यावर पत्नीचं कसं होईल, पत्नी गेल्यावर पतीचं पुढे कसं होईल, कोण वागवेल, कोण सहाय्य करेल, म्हातारपणात कोण राहील. एक प्रश्न नाही आहे, संपूर्ण जीवन आयुष्याचा घराण्याचा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. म्हणून एक नाडी असली तरीही विवाह करावा असं मी का सांगतो, तर माझी पत्नी आणि मी स्वतः, माझी पत्नी मंगळाची होती, प्रखर मंगळाची, विवाहस्थानात असलेला मंगळ, माझ्या पत्नीला मंगळ नव्हता. आमची दोघांची वृश्चिक राशी, एक नाडी, एक राशी आणि एक नक्षत्र. मला दोन मुलं आहे. एक मुलगा बावन्न वर्षाचा आहे, दुसरा मुलगा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षाचा आहे. पहिल्या मुलाला आज दोन अपत्य आहे, दुसऱ्या मुलालाही दोन अपत्य आहे. पहिल्या मुलाला आता नातू झाला म्हणजे मला पणती झालेली आहे. कुठे गेली एक नाडी, कसं झालं अपत्य, हा प्रश्न तुमच्या पुढे असेल तर हा प्रश्न कुंडलीच्या माध्यमातून आम्ही सोडवलेला आहे. माझी पत्रिका स्वतःची कुं संतती प्रफुल्लित, वंश प्रफुल्लित, वंश पुढे चालणारी असत असताना माझी पत्नीची पण पत्रिका तशीच होती, वंश देणारी. मग दोघांच्या पत्रिका वंश देणाऱ्या आहे तर मग वंश एक नाडी असली तरी होणार नाही हे वाक्य कसं येईल? मग जन्मकुंडली खरी का एक नाडी खरी? हे प्रश्न मी गंभीररित्या मांडत असताना सुद्धा बहुतांशी लोक याच्याकडे लक्षच देत नाही, हे दुर्दैवी आहे. काही तर असं असतात की जन्मकुंडली आम्ही काढून घेतो, मग संतती होईलच का? जन्मकुंडली काहीही करत नाही, तुम्हाला मिळवून देत नाही. लग्न होईल का त्याच्यासाठी जर जन्मकुंडली काढत असाल तर कुंडली ही लग्न करत नाही, कुंडली ही संतती करत नाही, कुंडली आरोग्याचा लाभ देत नाही, कुंडली तुम्हाला नोकरी देत नाही. कुंडलीतून लाभ मिळतो हा समजच सर्वांचा चुकीचा आहे.
कारण कुंडली ही फक्त मार्गदर्शन करणारी आहे. तुमच्या जीवन आयुष्यात काय समस्या निर्माण होणार आहे हे सांगणार आहे. आपल्या कुंडलीमध्ये संतती समस्या आहे असं जर गृहीत धरा, मग आपल्याला इथे काय करावं लागेल? मुलाच्या पत्रिकेत जर संतती समस्या आहे तर संतती प्रफुल्लित पत्रिका असलेली मुलीची पत्रिका जोडावी लागेल. मुलीची पत्रिका संतती समस्या असेल तर मुलाची पत्रिका संतती प्रफुल्लित असलेली पत्रिका जोडावी लागेल. म्हणजे अपत्य लाभ होईल, संतती समस्या सुकर होईल. एखाद्या भाजीमध्ये मीठ जास्त झालं, खारट झाली म्हणून ती भाजी फेकून द्यायची का? नाही. त्याच्यात मोवळा पदार्थ टाकायचा, बटाटे टाकायचे, इतर भाजी कोबी गिबीची भाजी त्याच्यात कालवायची, थोडंसं तेल अधिक टाकायचं म्हणजे खारटपणा कमी होईल, गुळाचा खडा टाकायचा. त्याचप्रमाणे संतती कमी आहे, कमजोर आहे, मग दुसरी पत्रिका प्रफुल्लित असलेली, जोरदार असलेली पत्रिका त्याला जोडली म्हणजे संतती समस्या जे काळजीची करण्याची पत्रिका आहे, संतती समस्या जी आहे ती सौम्यपणे होईल. लक्षात घ्या. एक नाडी असली म्हणून संतती होणार नाही हा प समज तुमचा असला तर तो मनातून काढून टाका. पण मात्र कुंडली दोघांच्याच हव्या. कुंडली मी पुन्हाच सांगतो, कुंडली तयार केली म्हणजे तुमचं लग्न होईल, संतती होईल, भाग्य मिळेल, नोकरी लाभेल हे नाही. कुंडली फक्त तुम्हाला मार्गदर्शनासाठीच असते. आम्ही तुम्हाला जे सांगतो, तुम्ही प्रश्न विचारतात तर ते मार्गदर्शन स्वरूपच असतात. अमुक काळामध्ये विवाह होईल, अमुक काळामध्ये नोकरीची संभावना आहे, आरोग्यात सुधारणा होईल, ही संभावनेची कुंडली आपल्याला या ठिकाणी आपल्याला असते. आम्ही काही परमेश्वर नाही, आम्ही मार्गदर्शक आहोत, फक्त मार्गदर्शन करतो. तुम्हाला भाग्य मिळवून देणारे आम्ही नाही, आम्हाला तो अधिकार पण नाही आहे. तो अधिकार ग्रहगोलांना आहे, परमेश्वराला सुद्धा तो अधिकार नाही. परमेश्वराला अधिकार असता तर परमेश्वराने जे दुःख भोगलेलं आहे ते दुःख त्यांनी भोगलं नसतं. पुष्कळसे जपजाप करतात, कालसर्पशांती करतात, नारायण नागबळी विधी करतात, मंगळाची शांती करतात, परंतु मंग हे करत असताना मात्र ग्रहयोगाची उपासना कोणीच करत नाही. ज्याच्याकडे ख जे खातं आहे त्या खात्याकडे आपल्याला जायला हवं, त्याची उपासना करायला हवी, आपण ती करत नाही. म्हणून मला सांगायचं आहे की दोघींचे कुंडली आपण पहिले करा आणि नंतर मग आपल्याला बघता येते.
कुंडल्या करणं प्रत्येकाला आवश्यक आहे. आईवडिलांच्या कुंडल्या काही वेळेला लागतात, काही वंशदोष पाहायचे असतात. मातृघराण्यातून काही दोष आले का, पितृघराण्यातून दोष आले आहे का, स्वयंकुंडलीमध्ये दोष आले आहे, तर परंपरागत कुंडल्या ह्या हव्या असतात. आई वडील हयात असले तरी कुंडली काढून घ्या. आई वडील निधन झाले असेल, स्वर्गवासी झालेले असेल, वैकुंठवासी झालेले असेल तरी त्यांची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आपल्याजवळ आहे उपलब्ध, तर त्यांच्या पण कुंडल्या काढून घ्या. पण कुंडली काढत असताना जाणकार ज्योतिषी हवा. कॅम्प्युटरच्या कुंडल्या असत्य आहे, जन्माक्षर जन्मांक लिहिलेल्या कुंडल्या पण असत्य आहे. प्रत्येक भावाची कुंडली त्याच्यात असायला हवी. उदयमान कुंडली, स्वभावाची कुंडली, मनोगत कुंडली, आरोग्याची कुंडली, विद्येची कुंडली, त्याच्यानंतर व्यवसायाची कुंडली, विवाहाची कुंडली, उत्तरार्धी जीवनाची कुंडली, उपासना आराधना अशा सर्व बाबीचा एकूण गोषवारा असलेली जन्मकुंडली त्याला जन्मकुंडली म्हणतात. ज लग्न कुंडली त्याच्यावर लिहिलेली असते. तुम्ही जर कॅम्प्युटरची कुंडली असली किंवा जुन्या कुंडली असली त्याच्यावर एक लग्न कुंडली लिहिली असते. ती लग्न म्हणजे विवाह नाही. मी वारंवार सांगतो की ती विवाह म्हणजे लग्न नाही, लग्न म्हणजे विवाह नाही. ते उदयमान कुंडली असते. विवाहाची कुंडली वेगळी असते. विवाहाची कुंडली अनेक असतात. तुम्ही म्हणाल अनेक असता म्हणजे अनेक विवाह होतात का? नाही. घटस्फोट जर आपला झालेला असेल आणि तुम्ही मामाला प्रश्न विचारला असेल तर त्याच्यासाठी वेगळी कुंडली काढावी लागते. कोर्टामार्फत घटस्फोट झालेला असेल तर त्याच्यासाठी आणखीन दुसरी कुंडली काढावी लागते. एखाद्याचं निधन झालं आहे, पत्नीचं निधन झालं आहे, दुसरी पत्नी करायची आहे, पतीचं निधन झालं आहे, त्या स्त्रीला दुसरा विवाह करायचा असले तर त्याच्यासाठी वेगळं सूत्र असते विवाहाचं. याच्याचसाठी जाणकार ज्योतिषी आपल्याला हवा असतो. असो, एक नाडी असलं तर उगाच बाऊ करू नका. त्याचप्रमाणे काही गुणमिलनामध्ये शून्य गुण असतात, सात गुण असतात, आठ गुण असतात, पंधरा गुण असतात आणि विवाहातून पसंती असल्यानंही आपण करत नाही. तर यासाठी आपल्याला पसंती ठरलेली आहे, दोघांकडनं होकार आहे, तर कुंडली मिलन करून घ्यावं लागते. कुंडली मिलनामध्ये उदयमान कुंडली, आंशिक कुंडली, ग्रहयोग कुंडली, आलेख कुंडली, दृष्टी कुंडली, गर्भकुंडली, एकमेकाच्या घरा वास्तव्याचे कुंडली, त्याच्यानंतर प्रत्येक भाव कुंडली, प्रत्येक भावाचे स्वामी कुंडली, प्रत्येकाचं वेगवेगळं भाकीत आणि नंतर मग दोघांचं मिलन कुंडली आणि मिलन कुंडलीवरून भाष्य वेगळं. एवढं कुंडली मिलनमध्ये करावं लागते. साधी सोपी ही गोष्ट नाही आणि तडखाफडकी होत नाही, त्याला वेळ द्यावा लागतो. असो, आजच्या कार्यक्रमाचं इथेच समापन करूया. कुंडली मिलनाच्या बाबतीत तुम्ही सावध राहा. कुंडली मिलन करूनच विवाह करा. एक नाडी असली म्हणजे तुम्ही विवाह मोडू नका किंवा नकार देऊ नका. कुंडलीमध्ये मिलनामध्ये होकार मिळतो आहे का हे बघा.
असो, माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर इतरांना अवश्य शेअर करा. त्यांच्या समस्या सुटल्या की तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधानाचा लाभ मिळेल. ज्यांना यंत्रसिद्धी हवी आहे, दोन यंत्रसिद्धी आम्ही अभिमंत्रित करून देतो. तुम्हाला कुठलीही पूजा अर्चा किंवा अभिषेक करण्याची गरज नाही. काच फ्रेम करायची आहे दोघांनाही आणि ती सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. आपलं कार्यालय असेल, आपलं ऑफिस असेल, ज्वेलरचं शोरूम असेल, आपल्याला एखादं तिकीट बुकिंगचं ऑफिस असेल, दवाखाना असेल, शाळा कॉलेज अस असतील, भांड्याचं दुकान असेल, फोटोग्राफीचं दुकान असेल, केश कर्तनालय असेल, ब्युटी पार्लर असेल, अजून काही इतर कारागिराचं दुकान तुमचं असेल, कुठलंही दुकान असो, त्या सर्वांना दिसेल अशी आपण ही लावायला पाहिजे. पाठीमागे जर आपण लावली तर ती आशीर्वादपद राहणार आहे. लोकांना दिसली तर ती तुम्हाला अग अत्यंत सुखवाहक असणार आहे. काच फ्रेम के करायलाच पाहिजे. लॅमिनेशन चालणार नाही किंवा असं चालणार नाही. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. यंत्रसिद्धी मागवल्यावर तुम्हाला काय लाभ झाला, लाभ झाला की आम्हाला अवश्य कळवावं, विस्तृतपणे करावं क कळवावं. आणि कारण आम्ही या यंत्रसिद्धीची कुठलाही मोबदला घेत नाही, कुठलीही दक्षिणा घेत नाही किंवा विकत देत नाही. परंतु काही जण म्हणतात की आम्ही विनामूल्य काहीतरी देतो, घेत नाही, विनामूल्य आम्ही घेत नाही, काहीतरी देतो. तर तेच सगळं काही जे येईल ते थोडंफार जे काही असेल ते आम्ही दानधर्माखाती खर्च करीत असतो. पुनश्च नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखसमृद्धीचे जावो हा माझा शुभ आशीर्वाद. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांच्या पण तुम्हाला शुभ आशीर्वाद लाभणारच आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.